बघा मैत्रिणींनो, आमचं छोटंसं पत्र्याचं घर आहे आणि हा ऊसाचा ट्रॅक्टर आहे. म्हणजे आम्ही ऊस अशी तोड लावलेली नाही, मशीनच्या सहाय्याने ऊस तोडलेला आहे. आणि ते या कंटेनरमधून त्या कंटेनरमध्ये असं हट. आजकल तेरी मेरे प्यार की स्वयंपाक म्हणलं व आत लय उकडतंय.
बाबा बांधा पटकीनं करत जावा.
हे धरून उभा राहा तुम्ही ते, अजून दोन मिनिट राहिले.
बाई मा
दादू बाळा इकडे की व्हिडिओ कर की मला चपात्या करायची तिकडे. गुरु पाणी पाजली ती राहिली होती की ध्यानात कुठं होतं. दोघींनी पाणी पाजली, वैरण टाकली, आत्ता लगे तुम्ही आलावच. हा दादू ठीक आहे, मोबाईल नुसतं धर, चपात्या करायच्या त्या मला.
मित्रांनो, हा ट्रॅक्टर असं नसतं का? असं असं
तोड का?
लय भारी रस्ता आहे बाई. सकाळी कोळपट मी शेण तर लागलो होतं ह्याला.
थोडं सर थोडं.